मंडळी, अनेक वेळा गुणसूत्र आणि जनुक या दोन शब्दांची फार गल्लत होते बरं का. जीन्स हा शब्द गुणसूत्र या अर्थाने वापरला जातो, मात्र गुणसूत्र म्हणजे chromosomes बरं का. मानवी पेशींमध्ये गुणसूत्रांची साखळी असते. या गुणसूत्रांचे काही छोटे छोटे भाग वेगळे काढता येऊ शकतात. या छोट्या भागांना आपण जीन्स किंवा जनुक असं म्हणतो. प्रत्येक सजीवाची अनुवंशिक वैशिष्ट्य, गुणधर्म या जनुकावर म्हणजे जीन्सवर अवलंबून असतात. यामध्ये असलेल्या सांकेतिक भाषेत सजीवाचे गुणधर्म दडलेले असतात, जे पुढच्या पिढीत हस्तांतरित म्हणजे पास ऑन होतात. प्रत्येक सजीवातली गुणसूत्रांची संख्या वेगवेगळी असते. माणसात ही संख्या 46 आहे, तर कुत्र्यामध्ये 78, चिंपांझीमध्ये 48, तर प्राण्यांमध्ये सगळ्यात जास्त गुणसूत्र 254 ही हर्मिट जातीच्या खेकड्यामध्ये असतात. सर्वच प्राण्यांमध्ये जन्म घेत असताना अर्धी गुणसूत्र आईकडनं तर अर्धी वडिलांकडनं मिळत असतात. प्रत्येक गुणसूत्रात जनुक नसतात बरं का. हां, म्हणजे केवळ 2% गुणसूत्रच जनुक बाळगतात. उरलेली 98% गुणसूत्र म्हणजे chromosomes बिनकामाची आहेत असा समज आपला पूर्वी होता. मात्र ती chromosomes ही जनुकांवर नियंत्रण ठेवत असतात हे आता आपल्या शास्त्रज्ञांना लक्षात आलंय. तसंच शास्त्रज्ञांनी आता जनुकीय कात्रीसुद्धा शोधून काढली आहे, जी व्यक्तीला अनुवांशिक आजार देणाऱ्या गुणसूत्रांना शोधेल आणि त्यातले अनावश्यक भाग आपण कापून उरलेले गुणसूत्र जोडून त्या माणसाला बरे करू शकतो. कसलं भारी आहे ना. तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये आमच्या व्हिडिओची माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल.